त्याच्यामध्ये प्रमुख झाड पाहू शकाल, हे एक फणसाचं झाड आहे आपल्याकडं. आंब्याची तुम्ही साईज पाहू शकाल आणि या झाडाचं जे वैशिष्ट्य आहे काय आपल्याकडचं हापूस पाहू शकाल. हे केशर आंब्याचं झाड आहे. याला आपल्या लिस्टमध्ये येणारा सर्वात महत्त्वाचा आंबा म्हणजे राजापुरी. तर इथं राजापुरीचं कलम आहे बघा. आता आपण हा जो
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या शेताच्या कडेने असलेली वेगवेगळी आंब्याची झाडं. मित्रांनो, आमच्या शेताच्या कडेने कोणत्या कोणत्या प्रकारची आंब्याची झाडं आहेत आणि त्यांची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत.
आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
मित्रांनो, आपल्या शेताच्या कडेने जी झाडं आहेत त्याच्यामध्ये प्रमुख झाड पाहू शकाल, हे एक फणसाचं झाड आहे आपल्याकडं. एकूण चार झाडं आहे फणसाची आपली. त्याच्यामधून हे जे झाड आहे हे मोठं झाड आहे, याला एक सात ते आठ वर्षाचं झाड झालेलं आहे आणि बऱ्यापैकी फणस येतात, हे तुम्ही पाहू शकाल. पार वरतीपर्यंत फणस आलेले आहे. दरवर्षी सरासरी या झाडाला कमीत कमी चाळीस ते पन्नास फणस येतात ते. आणि असे आपल्याकडे चार झाडं आहेत, त्याच्यामधले दोन झाडांना फणस येतात, दोन झाडं अजून लहान आहे. जसं की समोर आपल्याला एक झाड दिसत असेल बघा, हे एक हे एक फणसाचं झाड आहे, लहान आहे, याला आले होते पण आपण तोडून टाकले, झाडाची साईज होणार नाही त्याच्यामुळं. त्यानंतर आंब्यांमध्ये प्रामुख्याने सर्वात पहिला आपण घेतोय तोतापुरी आंबा. पाहू शकाल अशा प्रकारे हा आंबा असतो. झाडाची पाने जी आहेत ती थोडी आखूड असतात ते आणि लांबसर असतात याची. आंब्याची तुम्ही साईज पाहू शकाल. आणि या झाडाचं जे वैशिष्ट्य आहे, हा आंबा याला सर्वात पहिले आंबे येतात ते आणि पिकायला सुद्धा खूप उशीर लागतो याचे आंबे. तर याचे आपल्याकडे एकूण चार ते पाच झाडे आहेत तोतापुरी आंब्याचे, पाहू शकाल. आणि साधारणतः पाऊस पडल्यानंतर हे आंबे पिकतात ते, याची साईज व्हायला खूप वेळ लागतोय. आणि बाजारामध्ये जे लोणचं येतं ते या या आंब्याचं असतंय, जास्त करून याच आंब्याचं लोणचं असतं ते बाजारातलं, जे की मसालेवाले बनवतात ते त्यांच्याकडचं. असं हे एक झाड आहे, हे आपल्या माझ्या जन्माच्या आधीपासूनच झाड आहे, पाहू शकाल. दोन नंबरला मित्रांनो जे झाड येतं आहे ते आहे आपल्याकडचं हापूस.
हापूस आंब्याचं आहे बघा. ही जी झाडं पाहतोय आपण आपल्या शेताच्या पूर्ण बांधाच्या जेवढी शेत आहे सर्व शेताच्या बांधाच्या कडेने आपण हापूस, केशर आणि राजापुरीची झाडं लावलेली आहे. जसं की खालच्या साईडने तुम्ही पाहू शकाल ही लहान झाडं आहेत सगळी आणि पलीकडने आहेत ती थोडी मोठ्या साईजची झाडं आहेत. म्हणजे अशी टप्प्याटप्प्यावर झाडं लावलेली आहे. आणि हा हापूस आंबा तुम्ही पाहू शकाल. ज्यावेळेस कोकणातला हापूस विक्रीसाठी येतो त्यावेळेस आपल्याकडचे आंबे पाहू शकाल एवढाले झालेले आहेत. आपल्याकडचे आंबे पिकायला कोकणातल्या आंब्यांपेक्षा एक महिना उशीरच लागतोय. तर अशी आपली हापूसची झाडं आहेत बऱ्यापैकी, म्हणजे एक पंचवीस ते तीस झाडं आपल्याकडे हापूस आंब्याची आहे, पाहू शकाल. आणि भरपूर आंबे असतात ते, दरवर्षी भरपूर आंबे असतात ते हापूस आंबे. म्हणजे अशी ही पूर्ण हापूसच आहे, हापूसचीच लाईन आहे जवळजवळ. आपल्याकडं अजून एक वेगळं झाड आहे बघा आंब्याचं. हे हे झाडसुद्धा मा आमच्या जन्माच्या आधीपासूनचंच आहे, पाहू शकाल. आणि याचे जे आंबे आहेत पाहू शकाल, अशा प्रकारे हे आंबे आहेत, गावरानमध्येच येतात ते. पण हे पिकल्यानंतर सुद्धा खूप आंबट आहे आणि पिकायच्या आधीसुद्धा खूप आंबट लागतात ते. तर या झाडाचं आपण जास्त करून लोणचंच बनवत असतोय घरी खाण्यासाठी. अशा प्रकारे हे झाड आहे. यानंतर मित्रांनो हे झाड पाहू शकाल, हे झाडसुद्धा खूप जुनं आहे. म्हणजे आम्ही जन्माच्या आधीपासून हे झाड आहे. एक वीस पंचवीस वर्षाचं झाड झालेलं आहे बघा. खोडाला कीड लागलेली आहे याच्या. केशरचं झाड आहे, केशरचं झाड तुम्ही पाहू शकाल. आणि याचे आंबे म्हणजे आपल्या शेताच्या कडेने जेवढे आंबे आहेत त्याच्यामध्ये सर्वात चांगलं झाड आहे हे. आंबे तुम्ही पाहू शकाल, हे केशरचे आंबे. आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी आहे. याची जी साल आहे आंबा पिकल्यानंतर ही साल खूप पातळ असते आणि आतमध्ये पूर्ण मांसाळ आंबा आहे. केशरमध्ये हे झाड आहे आपल्याकडं. केशरची कमीत कमी पन्नास एक झाडं आहेत आपल्याकडं, पाहू शकाल. केशर आंबा हा. आणि आंबे पण एकदम याचे क्वालिटीमध्ये असतात ते. पिकल्यानंतर सुद्धा मी याचा व्हिडिओ आपल्यासाठी अपलोड करेन. आणि या झाडाचे आपण आता नवीन कलम काढलेले आहे ते सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे पुढं. हे मोठं झाड पाहू शकाल, हे पण आपण आंब्याच्या कोळीपासून तयार केलेलं आहे घरी. आणि याचे गोल आंबे राहतात ते, गावरानमध्येच येतं हे पण. तर हे सुद्धा खूप मोठं झाड आहे, पाहू शकाल. हे केशर आंब्याचं झाड आहे, याला सुद्धा भरपूर आंबे येतात ते. आणि हे पण जुनं झाड आहे. जेवढं जुनं झाड आणि जेवढं मोठं झाड तेवढे जास्त आंबे येतात ते, पाहू शकाल केशर. आणि मित्रांनो आपण या आंब्याची कधीच विक्री करत नाही, आपण घरी खाण्यासाठी आणि पाहुण्या रावळ्यांना देण्यासाठीच आहेत ही झाडं आपली. जास्त करून आपण घरीच खातो आणि जेवढे जवळचे पाहुणे त्यांना देत असतोय, पाहू शकाल.
हा एक मित्रांनो आपला शेताच्या कडेचा सर्वात मोठा आंबा आहे, पाहू शकाल. आणि हा सुद्धा गावरानमध्येच येतो. याचा आंबा भरपूर मोठा होतो, म्हणजे सरासरी आंब्याचं जे वजन आहे ते अर्धा किलोच्या पुढं जातं, अर्धा किलोच्या पुढं वजन राहतं. आणि आंब्यांमध्ये आंबटपणा सुरुवातीला राहतो, नंतर पिकल्यानंतर गोड लागतं ते. आणि या आंब्यांमध्ये केस भरपूर राहतात ते, जे लहान लहान केस असतात ते केस भरपूर राहतात ते, पण भरपूर रसाळ आंबा आहे, पाहू शकाल. आणि खूप मोठं झाड आहे. सगळ्यात जुन्या झाडांमधलं हे एक झाड जुनं आहे आपलं, पाहू शकाल. आणि त्याची फळं तुम्ही पहा पहा एकदा. या ज्या आंब्याची साईज आहे ती अर्धा किलोच्या पुढे जाते आणि भरपूर केस राहतात याच्यामध्ये. मित्रांनो, आपण जो मगाशी आंबा पाहिला केशर, त्या केशर आंब्याचे पाहू शकाल हे सगळे कलम केलेले आहे. त्या केशर आंब्याचेच हे सर्व कलम काढलेले आहेत. आणि हे जे कलम पाहताय हे तीन वर्षाच्या पुढचं कलम झालेलं आहे. यावर्षी त्याला आंबेसुद्धा येऊ दिलेत आपण, कारण चांगली साईज झालेली आहे त्याची. पाहू शकाल मित्रांनो, हे पण हापूसचं झाड आहे. एक चार पाच वर्ष झालेली आहे याची लागवड झालेली आणि बऱ्यापैकी त्याची साईज झालेली आहे. जसं की हे झाड, हे झाड, हे पण हापूस आहे, पुढचं केशर आहे, त्याच्या पुढं केशर आणि पुढं सगळे मग केशरच आहेत. या अशी झाडं आपण एक पाच सहा वर्षापूर्वी लावली होती, त्या झाडांची वाढ अशा प्रकारे झालेली आहे. इथून खालीसुद्धा तीच झाडं आहेत सगळी, पाहू शकाल. गावरान आहेत आणि राजापुरी मिक्स आहेत. तर अशा प्रकारे ही झाडं आहेत. इकडून पाहू शकाल ही घरासमोरची आंब्याची लाईन आहे पूर्ण. हे बघा, याच्यामध्ये जास्त करून सर्व राजापुरीचे आहेत, घराच्या जवळ ठेवलेले आहेत हे सर्व राजापुरी. आणि राजापुरी आंबा कशा प्रकारे असतो आणि त्याची वाढ किती मोठ्या प्रमाणावर होते ते सुद्धा मी आपल्याला पुढे दाखवणार आहे. हे झाड तुम्ही पाहू शकाल, केशरचं झाड आहे आणि खोड कलम केलेलं आहे. म्हणजे पाहू शकाल इथं समोर खोड कट करून त्याच्या ज्या फांद्या फुटल्या होत्या त्या फांद्यांना कलम केलेलं आहे. तर त्याला सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर आंबे येतात ते केशरचे. आतमधून बऱ्यापैकी आंबे आहेत त्याला ह्या वर्षी. आणि इकडचं हे गावरान गावरानच राहिलेले आहे, असं कलम फेल झाले होते. इथं तुम्हाला क्लिअर समजेल. इथून हे जे आपण खोड पाहतो, हे खोड इथं वरती कट केलं छाती एवढ्या अंतरावर आणि त्याच्या ज्या फांद्या फुटल्या होत्या त्याला कलम केले. तर काही कलम फेल गेलेले आहे, काही कलम व्यवस्थित झालेले आहे, पाहू शकाल. पाहू शकाल मित्रांनो, हे केशरचे आंबे आहेत बघा, आपल्या घराशेजारी आहे आणि सगळे खोड कलम आहेत. म्हणजे हे खालून जे खोड आले, खोडालाच वरती कलम केलेले आहे. हे पुढचे पण कलमच सगळे.
आणि आपल्या लिस्टमध्ये येणारा सर्वात महत्त्वाचा आंबा म्हणजे राजापुरी. तर इथं राजापुरीचं कलम आहे बघा. आता आपण हा जो आंबा पाहतोय राजापुरीचा आंबा आहे. सरासरी दोन किलोपर्यंत वजन होतं याचं, पाहू शकाल. दोन किलोच्या पुढे जात आहे, म्हणजे आत्ता जी साईज पाहतोय आपण याच्यापेक्षा चारपट साईज मोठी होती. आणि एक तीस ते चाळीस आंबे येतात ते बघा या झाडाला दरवर्षी. गेल्या वर्षी दहा बारा होते, पण जसं जसं दिवस वाढत चालले तसे तसे आंब्यांची साईजसुद्धा वाढत चाललेली आहे. आंबे येण्याचं प्रमाण जास्त होतं आहे. पाहू शकाल राजापुरी आंबा खायला खूप चांगला राहतो. त्याची पानांची जी साईज आहे ती सुद्धा खूप मोठी राहते. अशी राजापुरीची बरीच झाडे आहेत आपल्याकडं. हे बघा इकडं एक राजापुरीमध्येच आहे. हे बघा हा राजापुरी आंबा सरासरी दोन अडीच किलोपर्यंत साईज होती याची. हे बघा राजापुरी, इकडनं पण तुम्ही पाहू शकाल भरपूर फळं आहेत. आणि हा केशर. मित्रांनो इकडनं सुद्धा या बांधाला बरीच झाडं आहेत आंब्याची. आणि ही जी आपण तीन चार झाडं पाहतोय ही सगळी खोड कलम केलेली आहे. म्हणजे गावरान कोय लावून त्या त्याची जी फांदीवरती येते तिच्या खोडात कलम केलेलं आहे आपण. पाहू शकाल केशर आणि राजापुरीमध्ये कलम आहे. हा राजापुरीचा आहे, तो पण राजापुरीचा, आणि हा केशरचा कलम आहे. तीन कलम आहे तिथं पाहू शकाल. आणि हा एक केश राजापुरीचे, सॉरी हा पण राजापुरीचे, हे झाड आणून लावलेलं आहे ते खोड कलम आहे. हा लंगडा आंबा आहे, लंगडा पाहू शकाल, लंगडा म्हणतात ते. आता प्रत्येक ठिकाणी याचे शब्द वेगवेगळे असतात ते. आपले खेकड्यांचे ट्रॅप पाहू शकाल. आणि आता आंबे दाखवतो तुम्हाला ह्याचे कसे असतात ते. हे इथं आंबे आहेत, हे अशा प्रकारे हे लंगडे आंब्याचे आंबे असतात ते बघा. भरपूर येतात याला पण. हे बघ इकडनं आतमधूनच जास्त आहे, बाहेरून नाही याला. पाहू शकाल लंगडा आंबा. हे सुद्धा बरंच जुनं झाड आहे. आणि अजून एक झाड आहे जे की राजापुरीचं आहे बघा. राजापुरी फुल साईज व्हायला लागलेलं आहे, पण अजून वेळ लागेल फुल साईज व्हायला. पाहू शकाल हे राजापुरीचं झाड आहे. ही सुद्धा आपण झाडच लावलेलं आहे, नर्सरीमधून झाड आणली होती, जुन्नरवरून आणली होती ही झाडं. पाहू शकाल राजापुरी. आणि हा आंबा खायला खूप गोड असतो, जसं की मागाशी मी सांगितलं होतं दोन किलोपेक्षा जास्त वजन होतं आहे. आत्ताशी याची अर्धीच साईज झालेली आहे, अजून याच्या दुप्पट ते तिप्पट याची साईज होती. पाहू शकाल. तर असा हा राजापुरी आंबा आहे.
पाहू शकाल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.